नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपणास जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाची नोव्हेंबर महिन्यात काय केअर केल्याच्यानंतर जास्वंदाला पूर्ण थंडीत फुले येतील, मोठी मोठी फुले येतील, भरपूर फुले येतील. असे होण्यासाठी आपल्याला जास्वंदावर काही फर्टीलायझर द्यावे लागते. कोणते फर्टीलायझर द्यायचे, काय द्यायचे, कसे द्यायचे हे पूर्ण मी आज सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे पहा, असे जास्वंदाला फुले येण्यासाठी, मोठे मोठे फुले येण्यासाठी आपल्या जास्वंदाच्या मातीत पोटॅशियम, कॅल्शियम, फॉस्फरस असे काही घटक लागतात आणि ते घटक जर आपल्या झाडाला भेटले तर आपले झाड चांगले, झाडाची चांगली वाढ होते, त्याला चांगले फुले येतात. यासाठी आपल्याला काही घटक देणे गरजेचे असते, त्याची थोडीफार केअर करणे गरजेचे असते. जास्वंदाला थंडीच्या दिवसात जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे जास्त ऊन लागले तर जास्वंदाला फुले भरपूर येतील, चांगले येतील. आणि त्याला महिन्या दोन महिन्यातून एक वेळेस खताचा डोस द्या आणि महिन्यातून एक वेळेस त्याची खुरपणी करा. खुरपणी जर केली तर जास्वंदाच्यामुळे त्याला ऑक्सिजन मिळून खराब होणार नाहीत आणि चांगली त्याची वाढ होईल. यासाठी आपण आपल्या झाडाला महिन्यातून एक वेळेस तरी खुरपणी केली पाहिजे आणि पाणी मात्र त्याला चेक करून द्या. जास्वंदाच्या झाडाला आपण जास्त पाणी दिले तरीही त्याचे पाने पिवळे पडतात आणि त्याला कम कमी पाणी जर झाले तर तरीही त्याचे पाने पिवळे पडतात आणि पाने पिवळे पडून गळून जातात. यासाठी आपल्याला जास्वंदाच्या झाडाला पाणी चेक करून देणे गरजेचे असते. त्याची कुंडी जास्त कोरडीही नसली पाहिजे आणि त्याला सततच पाणी द्यावे असेही नाही. आपण दोन तीन दिवसातून एक वेळेस पाणी दिले तरी चालते. ही जर आपण जास्वंदाची केअर केली तर जास्वंद चांगले येते आणि जास्वंदाला त्याच्या जर फुले सुकून जर तसेच झाडाला ठेवू नका, ते तोडून टाका, म्हणजे ते त्याचे बी तयार करण्याकडे लक्ष लागणार नाही आणि जास्वंदाला जास्त कळ्या येतील, जास्त फुले येतील. यासाठी ह्या दोन तीन टिप्स आहेत, त्या जर आपण फॉलो केल्या तर जास्वंदाला फुलेच फुले येतील. पूर्ण थंडीच्या महिन्यात जास्वंदाला फुले येतील आणि आपल्या जास्वंदाला फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम मॅग्नेशियम असे बरेच घटक देण्यासाठी आपण काही लिक्विड फॉर्ममध्ये पण फर्टिलायझर तयार करून टाकणार आहोत. ते कसे तयार करायचे ते मी पुढे दाखवत आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. हे लिक्विड फर्टिलायझर तयार करण्यासाठी आपल्याला बाजारात जाण्याची गरज नाही. आपल्या घरातच काही वस्तू आहेत, त्या वस्तूमध्ये आपल्याला फॉस्फरस, पोटॅशियम हे घटक मिळतात आणि ते घटक मिळवण्यासाठी आपण आपल्या घरातील हा पालापाचोळा म्हणजे कांद्याचा वरचा जो निघलेला कांद्याची जी आहे पाला, तो आपण पाला घ्या. आणि ही आहे केळी. केळी खाऊन साली आपण फेकून देण्यापेक्षा त्याचा उपयोग आपण आपल्या झाडांना दिला तर खूप असा फायदा असतो. ह्या केळीच्या सालीत फॉस्फरस असते आणि फॉस्फरस आपल्या झाडांना फुले येण्यास मदत होते. आणि तिसरं आपण घेणार आहोत ते आहे लसण सोलून निघालेला पाचोळा, तो पण घेणार आहोत. लसणाच्या पाचोळ्यात सल्फरचे प्रमाण असते आणि ते आपल्या झाडांना खूप गरजेचे असते. झाडाची माती शिडीक होण्यासाठी आणि चांगली होण्यासाठी आपल्याला सर्फ सल्फरची गरज असते. आणि हे आपण एक दोन दिवस भिजत घातले आहे आणि हे पहा, हे दोन दिवस भिजत घातल्याच्या नंतर हे डायल्यूट करायचे आहे. आणि आपण जर एक दिवस भिजत घातले तर दोन हिस्से पाणी आणि एक हिस्सा हे लिक्विड फर्टिलायझर घ्या. आणि दोन तीन दिवस जर आपण भिजत घातले असेल तर पाण्याचे प्रमाण जास्त करा, म्हणजे आपल्या झाडाला काही इफेक्ट होणार नाही. आणि आपण हे लिक्विड फर्टिलायझर देते वेळेस आपली कुंडी पूर्ण कोरडी असली पाहिजे. त्याला दोन तीन दिवस झाले तर पाणी नाही दिले पाहिजे. आणि आपण हे लिक्विड फर्टिलायझर आपल्या कुंडीच्या हिशोबाने द्या. जर मोठी कुंडी असेल तर दोन तीन मग द्या, छोटी असेल तर एक मग द्या. हे लिक्विड फर्टिलायझर आपण आपल्या झाडांना दिले तर त्याला भरपूर फुले येतात, भरपूर कळ्या येतात आणि त्याची भरपूर वाढ होते. हे ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपण आपल्या घरी तयार करू शकतो आणि देऊ शकतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.